स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलचा हा पहिला व्हिडिओ आहे. तर आज आपण जाणार आहे शिरसाळा मारुतीच्या दर्शनाला आणि बघा मला दिसेलच. आणि आपण राहतो जामनेर तालुक्यामध्ये आणि जामनेर तालुक्यात कुणी जे जात असतील त्यांना माहिती असेल का भावांनो, हे आहे जामनेर तालुक्यातील राम मंदिर, रामवन. आणि तर आपण डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये बजरंगबलीच्या. तर चला बाबा. तर भावांनो, आता आपण पोहोचले आहे शिरसाळा मारुती येथे. तर बघू आपण आज मंदिर वगैरे. आणि आज महाराणा प्रताप यांची जयंती पण आहे आणि माझा बर्थडे पण आहे. आणि आज आपण देवदर्शनासाठी आलो आहे शिरसाळा मारुती येथे. तर बघू आपण आता. तारीख आहे मित्रांनो 9 मे आणि ऊन खूप जोरात आहे. बाकी जिल्ह्यांपेक्षा जळगाव जिल्ह्यात जास्त ऊन पडतं, तरी पण आपण बाहेर फिरतोय फक्त तुमच्यासाठी. हे चप्पल काढण्यासाठी ते स्टँड पण दिलं मित्रांनो आपल्याला. आणि इथे आता आपण बूट वगैरे काढू. तर असं काही गेट आहे मंदिराचं. धुण्यासाठी इथे पाण्याच्या टाक्या पण दिलेल्या आहेत. आता आपण पाय वगैरे धुवू. घडी घडी काही येत नाही अडी, तर कधी नव्हतं आले आपण अडी. तर आता पाहू आपण पुढे. आज खूप शांतता आहे. शनिवारी खूप गर्दी असते. तर असं काही मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे, श्री हनुमान मंदिर शिरसाळे. तर तुम्ही आपल्या बजरंगबलींना पाहू शकता. काही वर्ष झाले बजरंगबलीला काही नाव नव्हतं, तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी रावेर तालुक्यातील फैजपूर येथील श्री जनार्दन हरिजी महाराज, तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओ दाखवतो, ते बोर्ड लागलेलं आहे.
तर जनार्दन हरी महाराज 1008 जनार्दन हरी महाराज यांनी इथे येऊन आपल्या शिरसाळा हनुमान मंदिर बजरंगबलीला सिद्धेश्वर हनुमान मंदिर असं नामकरण केलेलं आहे. आणि शनिवारच्या दिवशी इथे इतकी खूप गर्दी असते की तुम्हाला लाईनीमध्ये 2 ते 3 तास उभं राहावं लागेल तेव्हा तुम्हाला दर्शन भेटेल, एवढी गर्दी इथे असते. तर आपण आता जाऊ मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊ. पण मात्र शांतता खूप आहे, तर आपण मदत काही बोलणार नाही.
काहीच नव्हतं या ठिकाणी, पण ते खरं प्रल्हाद महाराजचे समजून घ्या, खरंच सेवा त्याची घडून आली समजून घ्या, त्याच्यामुळे आपल्याला
मोठा होता 25 बाय 25
साधू संतांचे पाय लागले, त्याच्यामुळे अन्नदान क्षेत्र चालू राहिलं.
सारी गोष्ट. नवरत्नगिरी बाबाचे पाऊल पडले, नवरत्नगिरी बाबाचे पाऊल पडले तेव्हापासून जास्त उद्धार
नवरत्नगिरी बाबा, जिन्शीवाले बाबा, रावेर तालुका
हां हां.
चांगला झाला समजा, आहे की नाही?
तिथून आले ते. ते 2000 पासून येत होते.
हा हा,
ते आता शांत झाले. आता ते त्याच्या गादीवर परमानंदगिरी बसले आहे, ते येत आहे आता.
ब्रह्मलीन झाले ते. परमानंदगिरी नाही, गणेशगिरी बाबा.
हा, गणेशगिरी महाराज, गणेशगिरी महाराज, सॉरी, हां, गणेशगिरी बाबा ते येत आहे आता सध्या.
हां, मेन गणेशगिरी बाबा आहे. हां,
ते आणि ते अन्नक्षेत्र चालू असल्यामुळे ते अन्नक्षेत्राच्या ताकदीमुळे हे ट्रस्ट बाबाच्या हनुमंताच्या ताकदीवर वाढली गेली ते.
घर सर्व बरेच लाभ झाले, बरीच वाढली गेली ना,
हा हा.
हो हो.
आहे ना?
तर बाबा मंदिर किती वर्षापासून आहे का की कोणत्या
मंदिर पुष्कळ
मंदिर
काळापासून आहे
जुनं आहे, ते कोणी सांगू शकत नाही.
बापरे भरपूर हे नाही सांगू, पुरातन काळातलं आहे ते.
ते पुरातन काळात आहे, काहीच नव्हता गाडीचा.
आणि आपल्या याचा कळसाचा इतिहास काय आहे?
हे आता झालं या 20 वर्षात.
कळसाचा इतिहास कळस नाही बांधू देत हनुमान,
कळस बांधू देत नाही भगवंतानी, पुरं प्रयत्न केले पण बांधू देत नाही.
किती वेळा बांधला तर पडून जातो.
भरपूर प्रयत्न केले.
हा, बांधू देत नाही.
हा, पडून गेलं सर, खाली पडून गेलं ते. एक विशेष आहे, जागृत स्थान आहे.
पुष्कळ प्रयत्न केले.
जागृत देवस्थान आहे.
हा,
हा, जागृत स्थान आहे, साधं नाही आहे.
तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव तुकाराम बळीराम लंके.
बाबा तुमचं?
माझं नाव प्रल्हाद मामली धनगर.
तुमचं बाबा?
माझं नाव अजय यशवंत पाटील, मुक्काम नायगाव, मुक्ताईनगर तालुका, जिल्हा जळगाव.
हा, मी तिकडचा यावल तालुक्यातला.
मी नवरत्नगिरी बाबा होते तेव्हापासून 2000 सालापासून 98 97 98 पासून तर 2000 पासून रेग्युलर माझी वारी चालू आहे.
आमचे गुरु
आणि हनुमंताच्या कृपेनेच माझं सर्व काही म्हणजे जी गाडी रोडवर उतरली होती ती रोडवर चालू झाली, नाहीतर.
त्यांची कृपा त्यानंतर.
तर आता आपण तिथले जे महाराज आहे आणि इथले जे काही रहिवासी आहेत त्यांची आपण मुलाखत घेतली, तर त्यांनी थोडाफार इतिहास आपल्याला सांगलेला आहे आपल्या मारुतीचा. तर थोडा आपण पाहू आणि मंदिर दाखवतो तुम्हाला कोणते कोणते प्रकारचे मंदिर इथे आहे. आणि तिथे नारळ फोडण्याचं एक ठिकाण, इथे आपण नारळ वगैरे फोडू आणि दुसऱ्या मंदिरांमध्ये जाऊ.
हे एक छोटंसं महादेव मंदिर पण आहे, थोडं खाली आहे, दाखवतोय तुम्हाला.
नाही हो, हे काय समजत नाही बा. म्हटलं आता.
जुना आखाडा
हा.
नागा साधू होते आणि बाबाजी इथे आल्यानंतर शिरसाळा मारुतीला प्रख्यात जगप्रसिद्ध करणारे नवरत्नगिरी महाराज यांच्यामुळे ते जगप्रसिद्ध झालं की ही तपोभूमी होती त्यांची.
नवरत्न.
तिथे तपस्या केली त्यांनी काही वर्ष. तुकाराम काकांचे चिरंजीव यांनी सर्वांनी हे मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हा.
आणि नवरत्नगिरी बाबाजी म्हणजे मूळ राजस्थानचे, राजस्थान उदयपूर, जयपूरमधले तिथले राहणारे, पाली तिथले राहणारे.
हा. पाली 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 पालीगाव.
आणि तिथून ते रेल्वेपासून तिथे पुनखेड्याला आले लहानपणी.
हा.
आणि पुनखेड्याला भूतनाथ मंदिर म्हणून आहे, तिथून त्या ठिकाणी तिथे तपस्वी भूमी.
वयाच्या 12व्या वर्षी त्या ठिकाणी.
त्याच्यानंतर ते जिन्सी आगोळा, पालकडे जाताना जिन्सी आगोळा लागतो, तिथे आपण तीर्थ तर भरपूर ऐकले, जसं पवित्र नद्या खूप ऐकलेले, पण संत नाला कधी कोणाला माहीत नाही.
हा. बाकी ते माहिती नाही.
बाबाजी ज्या ठिकाणी आश्रम आहे उमा महेश्वर आश्रम, त्या ठिकाणी त्याच्या काही थोडा अंतरावर संत नाला आहे.
हा.
तर त्या संत नाल्याचा म्हणजे आपल्या जळगाव जिल्ह्यात व खानदेशात एकमेव संत नाला तो रावेर तालुक्यात प्रख्यात आहे.
प्रख्यात आहे. हा.
आणि ते इतके तपोभूमी की तिथे बाबाजींना त्यांच्या आपल्या तपोबलावर खूप काही 12 ज्योतिर्लिंग, असंख्य शिवलिंग आणि असंख्य मारुती मूर्ती आहे.
स्थापना केली. हा.
आणि त्या आश्रमात कुठेही दानपेढी व काही नाही,
मूर्ती आहे. नाही नाही, दानपेटी नाही, कोणी 10 रुपये सुद्धा मागत नाही,
कोणी 10 रुपये सुद्धा मागत नाही. आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातला एकमेव पंचदशनामी जुना आखाडा नागा साधू यांचा तो एक आश्रम आहे.
असं ठिकाण आहे. नागासाधू आहे.
आणि ते असं म्हणजे जास्त प्रसिद्धी नाही त्याला, ते प्रसिद्धी करत नाही, कारण की साधू महात्मा लोकांचा एकच तत्व आहे, गुरुजींचा एकच मूळ वाक्य होतं की बाबा आपण भजन करायचं. भजन म्हणजे साधना करायची, साधना, देवाचं नामस्मरण करायचं कुठल्या ना कुठल्या मार्गानं.
देवाचं नामस्मरण करायचं.
आणि ते बाबाजींचे भरपूर अनुयायी आहे.
हो.
काही वनवासी लोक आहे त्यांना धर्माच्या मार्गावर लावलं, काही असे भटकलेले ज्यांचे धर्म परिवर्तन झालेलं होतं बाबाजीने त्यांना पुन्हा त्या ह्याच्यात आणलं, मूळ प्रवाहात आणला आणि आज धर्माशी जुळलेले आहे.
त्यांनी परत आपल्या धर्मात
देवधर्म आज आपल्याला यांच्यामुळे मार्गदर्शन झालं.
त्यांच्यामुळे मार्ग लागला.
गुरुजी जसं आम्हाला सांगत होते, आता गुरुजीचा योग असा आहे की बा गुरुजीचा सर्वात शेवटचा शिष्य मी होता, त्याच्यानंतर त्यांनी समाधी घेऊन
हो.
समाधी घेतली.
घेतली.
समाधी.
असं
तुमचं काय नाव?
माझ्या जुगल घालून मी यावलचा राहणार आहे. असं.
आणि खूप चांगला म्हणजे बाबाजीचा खूप चांगला होतं.
हो.
नुकतेच आपण बाबांचे जे नवरत्नगिरी बाबा आहे त्यांच्या शिष्यांना भेटलो आहे. त्यांनी थोडाफार इतिहास सांगला, तो तुम्हाला कळलाच असेल. आता आपण जाऊ प्रभू श्री रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण बाबा यांच्या मंदिरामध्ये. तर बघा तुम्ही, तर प्रभू श्री रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण बाबांचं इथे मूर्त्या ठेवलेल्या आहे आणि श्री रामचंद्र प्रभूंचा इथे खूप मोठा फोटो पण आहे. तर हनुमान मंदिर शिरसाळी येथे श्रीराम प्रभुचंद्र यांचं मंदिर, शनी महाराज यांचं मंदिर, गणपती बाप्पांचं मंदिर, हनुमंतरायाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर आहे. तर आता आपण हनुमानांचं मंदिर पाहिलेलं आहे, श्रीरामांचं मंदिर पण आता कवर होत आहे. आणि आपण आता पाहू शनी महाराजांचं मंदिर आणि महादेवांचं मंदिर. तर आपण जाऊ आता शनी महाराज यांच्या मंदिराकडे. तर आपण आता शनी महाराज यांच्या मंदिरामध्ये आणि शनी महाराज यांना माहिती तुम्हाला अंगावर जे आहे ते टाकले जातं तेल, तेलाचा अभिषेक शनी महाराजांचा केला जातो. तर आपण इथे पाया पडून आता महादेवांच्या मंदिरात जाऊ. तर भेटू महादेवांच्या मंदिरात. तर आपण आता आलो आहे महादेव भगवान यांच्या मंदिरामध्ये आणि नंदी महाराज विराजमान आहेत आणि इथे असं काही मंदिर आहे. तर आपण जाऊ मधात. इथे भगवान महादेवांची मूर्ती आहे, गणपती बाप्पा आहेत, दत्तस्वामी आहेत, इथे देवी माता आहे, देवी माता आहे, इथे भगवान शंकरांची पिंड आहे आणि नवरत्नगिरी महाराज ब्रह्मलीन 1008 श्री नवरत्नगिरी महाराज यांचा इथे एक फोटो लावलेला आहे. तर असा काही हा परिसर आहे, अजून दाखवतो तुम्हाला. आणि माझ्यासमोर ज्या बाऱ्या दिसत आहेत, बाऱ्या लावल्या जेव्हा गर्दी खूप असते मंदिरामध्ये. शनिवारी हा भगवंत मारुतीचा खूप मोठा वार आहे आणि शनिवारच्या दिवशी खतरनाक गर्दी असते इथे, पूर्ण भरलेलं असतं आणि स्टीलच्या बाऱ्यांच्या बाहेर पण खूप लाईनी लागलेल्या असतात. तर एखाद्या दिवशी आपलं जर का जमलं तर आपण शनिवारी येण्याचा प्रयत्न करू आणि दाखवू तुम्हाला. तर आपण खूप काही मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आहे. पुजारी बाबांशी खूप गोष्टी पण केल्या आहेत आणि माहिती पण खूप घेतली त्यांच्याकडून. व्हिडिओमध्ये टाकेल मी. आपण खूप काही मंदिर फिरलो आहे आणि मंदिरात जुना गेट आहे, ते आता बंद करण्यात आलेलं आहे आणि नवीन गेट चालू करण्यात आलेलं आहे समोरचं. ते आपण स्टार्टिंगला पाहिलं. हे असं काही इथे मंदिर आहे. खूप मोठा परिसर आहे मंदिराचा. तुम्हाला काही देणगी वगैरे द्यायची असेल तर देणगी करायला पण इथे बसण्याला खूप आकडे वगैरे. आणि शनिवारच्या दिवशी इथे खूप गर्दी असते. नुकतीच इथे रामकथा वगैरे पण झाली. जनार्दन हरीश महाराजांनी नामकरण पण केलं आहे आपल्या मारुतीरायाचं. आणि आपण श्रीराम प्रभुचंद्र यांच्या ज्या मंदिरात गेलो होतो पहिले, त्या खूप मोठा असा काही भजनांचा कार्यक्रम शनिवारच्या दिवशी ठेवलेला असतो. तर आपण आता पाहू पुढे. आणि हे समोर जो मला आहे मोठे मोठे तिथे जे काही लोक नवस वगैरे देतात त्यांची तिथे जेवणाची व्यवस्था वगैरे ते करतात आणि तिथे खूप मोठा नवस ठेवतात. नवसाला पावणारा हा खूप मोठा मारुती आहे आणि साक्षात प्रकट देवस्थान आहे. तुम्ही ते काही मागलं तुम्हाला ती इच्छा पूर्ण होऊ शकते. तर आपण जातोय दरवाजा गेट, मोठ्या गेटाकडे, मुख्य गेटाकडे. तर ऊन खूप असल्यामुळे तिथे जे स्टायलिंग लावली ते खूप तपलेली आहे. असं काही मंदिराचा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे. आणि ते आहे आपलं मुख्य मंदिर. इकडे बसण्याचा थोडाफार काही परिसर. इथे पाणी पिण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी इथे पाण्याच्या टाक्या पण आहे आणि तुम्ही इथे येऊ शकता. 7 दिवस मंदिर उघडं असतं. तर भावांनो, आपण आता नुकतंच शिरसाळा मारुती हनुमान मंदिर फिरलो आहे. खूप सारी माहिती पण घेतली आहे. मंदिर चे आपण दर्शन पण घेतलं आहे आणि सर्व मंदिरात आपण फिरलो पण आहे. तर पुजारी बाबांसोबत आपण बोललो पण, त्यांच्याकडून माहिती पण घेतली. आणि आजचा जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण अशाच तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये.